Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एकीकडे शासन आपल्या दारी आणि दुसरीकडे जनता पाण्याविना भिकारी अशी अवस्था जनतेची झाली असून मागील अनेक वर्षांपासून आम्ही औंधसह वंचित 22 गावं पाण्यासाठी अहोरात्र टाह फोडत आहोत. निवडणुकीसाठी नेत्यांनी आश्वासन दिलं की आम्ही मतदान करायचे. किती दिवस असं चालायचं? आता असं नाही होणार. आधी पाणी द्या, मगच मतं मागायला या, असा निर्धार करत वंचित 22 गावांच्या शेकडो शेतकरी, महिला आणि पुरुष आंदोलनकर्त्यांनी वंचित 22 गावं पाणी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली वडूज तहसील कार्यालयावर जन आक्रोश महामोर्चा काढला आहे. जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत कुणीही मतदान करणार नसल्याचं सांगून 1.25 TMC पाणी आरक्षित असूनही निधी अभावी ही योजना रखडून ठेवली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला. तर येत्या 8 दिवसात या योजनेसाठी निधी द्या, अन्यथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावातील घरासमोर 22 गावातील शेतकरी जाऊन दारात बसणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला आहे. यावेळी पाणी आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणांनी आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. औंधसह वंचित 22 गावांचा उपसा सिंचन योजनेसाठी गेली अनेक वर्ष लढा सुरू आहे. मात्र अजूनपर्यंत या गावांना न्याय मिळाला नाही. कण्हेर जलाशयातून 7 जानेवारी 2022 रोजी 1.25 TMC पाणी आरक्षित करण्यात आले असून ही योजना पूर्ण क्षमतेने चालू होण्यासाठी निधी पडणे आवश्यक आहे. या मागणीसाठी मंगळवारी वडूजमध्ये हजारो शेतकऱ्यांचा जनसागर उसळला होता. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी होती. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, हरणाई सुतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, शेती पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजी आमले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, डॉक्टर विवेक देशमुख, दत्तात्रय घारगे, तानाजी देशमुख, पृथ्वीराज गोडसे, डॉक्टर महेश माने, सत्यवान कमाने, इम्रान बागवान, नवल थोरात, मकरंद बोडके, दाऊद मुल्ला, रासपचे अजित पाटील, संघर्ष समितीचे सदस्य आदींसह 22 गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाकर देशमुख यांनी जनतेनं, लोकप्रतिनिधींनी आणि सरकारला जाब विचारणे आपले कर्तव्य आणि हक्क असल्याचं सांगून या योजनेला निधी मिळण्यासाठी 22 गावांच्या लढाईला आमचा पाठिंबा असून आरक्षित झालेले पाणी पूर्ण क्षमतेने उचलले जात नाही यासाठी प्रयत्न होणे आवश्यक असल्याचं सांगितलं. तर लोकप्रतिनिधींनी या भागाला वेठीस धरण्याचं काम केलं असून औंधच्या शेती पाणी संघर्ष समितीचा हा खटाव तालुक्याचा लढा एक दिलाने करा, हा लढा व्यापक होण्यासाठी जे करायचं आहे त्यासाठी आम्ही तयार आहोत.
असं काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख यांनी ठामपणे सांगितलं. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष मेजर धनाजी आंबले यांनी या योजनेला निधी पडला नाही तर 22 गावे लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावी घरासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. सूर्यभान जाधव यांनी आजपर्यंत या योजनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले असून यामध्ये राजकारण आल्याने पाणी आज अखेर आले नाही असं सांगून हा लढा अधिक तीव्र करणार असल्याचं सांगितलं. यावेळी शेती पाणी संघर्ष समितीच्या वतीने विविध ठराव करून उपस्थितांची मंजुरी घेण्यात आली. यामध्ये निधी पडेपर्यंत 22 गावातील सरकारी कर वसुली बंद करण्यात यावी, शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावा, बँकांची कर्जाची वसुली थांबवण्यात यावी, महावितरणने शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत आदी ठरावांना हात वर करून मंजुरी घेण्यात आली. यावेळी डॉक्टर विवेक देशमुख, तानाजी देशमुख, धनाजी आंबले, अंबादास बुटे आणि महिलांनी आपली मते व्यक्त केली. तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सातारा जिल्हा प्रभारी अजित पाटील यांनी या आंदोलनास पाठिंबा देत मनोगत व्यक्त केलं. एकंदरीत शासन आपल्या दारी, 22 गावे शासनाच्या दारी अशी अवस्था आंदोलकांची झाली होती. गोरेगाव वांगी येथे शासन आपल्या दारी कार्यक्रम असल्याने महसूल आणि अन्य भागातील सर्वच अधिकारी तिकडे गेले होते. त्यामुळे एवढ्या विराट मोर्चाचं निवेदन नायब तहसीलदार आणि उरमोडीच्या शाखा अभियंत्यांनी स्वीकारलं आणि तहसीलदार स्वतः हजर नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी शासन आपल्या दारी आणि जनता शासनाच्या दारी आणि पाण्याविना जनता भिकारी अशी दयनीय अवस्था जनतेची झाली असल्याचं चित्र दिसत होतं. या जनआक्रोश मोर्चाला विविध गावातील महिला आणि पुरुष शेतकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. संघर्ष समितीच्या वतीने पोलीस प्रशासन आणि पत्रकार यांचा विशेष आभार व्यक्त करण्यात आलं.
या सर्व न्याय मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. माझ्या मायमाऊलीच्या डोळ्यातला सांडलेला प्रत्येक अश्रूचा थेंब या प्रशासनाला जाब विचारतोय. माझ्या बहिणीच्या डोळ्यातलं सांडलेला प्रत्येक अश्रूचा थेंब या सगळ्या पुढाऱ्यांना प्रश्न विचारतोय. सांगा, पाण्यासाठी अजून किती दिवस आम्ही थांबणार सांगा. आणि म्हणूनच आजपर्यंत आपण सगळे शांत बसलो, परंतु या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोराने मिळून केलेला हा उठाव आज लाल बिल्ला छातीवर लावून ऊसासाठी आल्यासाठी आम्ही कारखानदारांच्या मुडक्या बसून 250 कोटी या खटाव तालुक्यामध्ये आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणून दिले. इथं कुठल्या पक्षाचं मोठेपणा सांगायला आलो नाही, पण सांगायला बंद होते जर पाणी फ्रीमध्ये नाही.
इथं पाऊस पाऊस पडतोय म्हणजे आपल्यावरती फुलं पडतंय. आपण ज्या दिवशीपासून मोर्चाला सुरुवात केली 6 महिने झालं, आज इथंपर्यंत मोर्चा आलाय म्हणजे फुलं पडतायत वरची. येत्या काळामध्ये आपल्याला 100% निधी शासन दरबारकडून मिळेल. आणि इथं जे आले सर्व पक्ष यांनाही माझी विनंती आहे, आपण ही भविष्यामध्ये लोकप्रतिनिधी होण्यासाठी सर्वजण पुढे येत आहे, तसं निधी आणण्यासाठी सर्वजण पुढे याल आणि एवढीच अपेक्षा करतो की तुम्ही शासन दरबारी जाऊन आमच्या भावना मांडाल आणि आम्हाला लवकरात लवकर जे काय तुमचं म्हणणं आहे ते पटलावर सांगाल. आम्ही तुमची वाट बघतोय. महिन्यामध्ये जे प्रतिनिधी आहेत, सर्व मंडळी या सरकारमध्ये आहेत, त्यांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर निधी टाकून तरच मतदान मागा या, नाहीतर या 22 गावाकडे फिरू नका, एवढंच सांगतो आणि थांबतो.
सर्व नेत्यांना मी या मोर्चात आव्हान करतोय, सर्वपक्षीय मोर्चा आहे, आव्हान करतोय सर्व नेत्यांना की तुम्ही आमच्या व्यथा जाणा, तुम्ही आम्हाला पाणी द्या, तुम्ही आम्हाला पाणी बनवून आमच्यासाठी तुम्ही देव बना. तुम्हाला देवाप्रमाणे आम्ही पूजू, पण आम्हाला तुम्ही पाणी द्या. जर देवाप्रमाणे जर नसेल तुम्हाला पाणी नसेल द्यायचं तर जनता तुम्हाला ठरवेल कुठल्या पद्धतीने पूजायचे, त्या वक्ताला तो बी निर्णय तुम्ही जनता घेईल.
या 16 गावासहित 3 गावांचा जो प्रश्न आहे तो पिण्याचा पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो मार्गी लागला पाहिजे. यासाठी सुरुवातीला सांगतो की राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर साहेबांच्या वतीनं या मोर्चाला मी पाठिंबा जाहीररित्या इथं व्यक्त करतो.
आणि त्याचबरोबर वंचित गावांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, यासाठी या सर्व गावातील आणि इतरही गावातील लोकांनी आज आक्रोश मोर्चा आयोजित केलेला होता. आणि या मोर्चामध्ये प्रामुख्यानं माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्यांनी आपली दुःख या ठिकाणी मांडलेली आहेत. अनेक वर्ष हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी ते प्रयत्न करतात. या 16 गावासाठी 1.25 TMC पाण्याचं आरक्षण झालंय, काही अंशी त्याला यश आलेलं आहे, पण प्रत्यक्ष आर्थिक तरतूद जोपर्यंत होत नाही आणि कामाला सुरुवात होऊन शेतात पाणी जात नाही तोपर्यंत ते पाणी उपलब्ध झाले असं म्हणता येणार नाही. माण आणि खटावमध्ये जे काही पाणी आरक्षित झालेलं आहे ते पाणी आतापर्यंत त्यातलं 25% पाणी फक्त वापरलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही, निष्क्रियता दाखवली आहे आणि त्यामुळं या दोन्ही तालुक्याच्या माती आज ही दुष्काळाची वस्तू द्या. कुणाला तरी लोकप्रतिनिधीला भेटायचं आणि मगच पाणी सोडायचं ही प्रवृत्ती आणि हा विचार हा माण आणि खटावमधल्या लोकांसाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून हे पाणी ज्या ज्या ठिकाणी पोहोचलंय ते पाणी इव्हेंट करायसाठी न थांबवता प्रत्यक्ष लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण मागणी करतो. ही मागणी करत असताना ही 16 गावं आणि खटाव तालुक्यातली आणि माण तालुक्यातली इतर गावं ज्या ठिकाणी पाणी आज आरक्षित झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी संघर्ष जो लागेल त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेब आम्ही सर्वजण या प्रश्नासाठी संघर्ष समितीने जो लढा उभा केला आहे त्याच्यामध्ये ठामपणे पाठिंबा देऊ.
आणि त्याच्यानंतर 3 गाव आणि त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त गाव अशा 22 गावाचा ज्वलंत प्रश्न 2013 पासून चालू आहे. विविध आंदोलन घडली आणि त्याला मूर्त स्वरूप मागच्या वेळेस आलं आणि तांत्रिक बाबीमध्ये 16 गावसाठी तत्वता मान्यता मिळाली, परंतु आज अखेर त्याच्यावरती आर्थिक तरतूद झालेली आहे. साधारण 400 कोटीचं हे बजेट आहे आणि त्याची तरतूद तातडीनं व्हायला पाहिजे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे खासदार असतील, त्यांनी कधी ह्या प्रामुख्याने मागणीकडे लक्ष दिलेलं नाही आणि सातत्यानं अडवण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी त्यांनी जर हे लवकरात लवकर, आज त्यांचं डबल इंजिनचं सरकार आहे, महाराष्ट्रात आहे, केंद्रात आहे, सातत्यानं डबल इंजिनचा उल्लेख करतात, परंतु या विभागातील हुतात्म्यांचा जो खटाव तालुका आहे, या विभागातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचं काम यांनी 15 वर्षापासून केलेलं आहे. त्याचा जाब जनता नक्कीच विचारते आणि ही संघर्ष समिती अतिशय होतकरू आणि अभ्यास आहे. त्यांनी हा जो संघर्ष चालू ठेवलेला आहे त्याला आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून पाठबळ देऊन ह्या संघर्षामध्ये या विभागातला एक शेतकरी घटक म्हणून आम्ही सगळे सामील आहोत, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
प्रतिनिधी लालासाहेब माने पाटीलसह doctor Vinod Khade, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.